दिलं 60,000 देवळाक. माझ्या नावानं 80,000ची पावती आणि बँकेत नोकरी करा.
आणि येऊची असत ना.
ह्याच्याकडे पावती बुक सुद्धा दिला जमा कसा.
नाही तर छापल्यान आधी बाबा लागत.
नाही घालायला.
पण कसा व्हॉट्सअपवर तीन तीनदा येतात, आम्ही म्हणतो 70च्या पुढे गेली रक्कम.
कोणाची माझी?
नाही नाही, सगळ्यांची तीन तीन वेळा तीच बातमी.
तो पाठी रावला तो बघा, पाठी रावला हे घ्या ते का.
त्याला दोन छापली रे, दोन छापली.
तो वर्सल कोणाची डिक्लेअरच करताना शिवासा सांगल्यान शाळा ठेव वर्सली.
सुहासाक सांगल्यान शाळा देव आणि देवी मांडीवर घेऊची झाल्या हो.
शाळा ठेव. हो, आणि किरणोमध्ये सगळा विसरता ह्यांच्या सगळ्यांच्या किरणा काय माहितीच ना.
हो, काय माहिती ना.
हो.
आणि हिची आणि विजूची सेटलमेंट.
सेटलमेंट होणार होणार सेटलमेंट.
एरवी विजू ह्याच्या कामगारांक मारल्यावर विजू बरोबर बोलणे बंद.
हो, आणि नाही मला
त्या या वर्षापुरता वार्षिक
आता कशी सेटलमेंट? हे
नाही नाही, त्या कामगारांचा सुतक सरला, आता ह्या आमचा आहे असा, त्यामुळे तूच काय तर कर.
सेटल.
काय काय पाया बांधण्याने हुंबरी उपते त्या मारुतीचीच आठवण येते त्या गावड्याच्या घरात तसंच दिसता म्हणजे पाया घ्यायचा बांधल्याबरोबर.
अजून त्या बघणार ना. हो, अजून बघणार ना.
हा हो, खालची ते साडे बूट.
खालचं मारुती.
हे बाबा कसा हा इलो म्हणजे सांगतो लगेच.
काय बाबा इलो इलो.
बापरे, माझे सगळा
बेळगाव.
रात्री येऊन गेलो तो.
बेळगाव याचा.
सगळं बेळगाव. येत असता येत असता.
बेळगावात नाही, दुष्काळ पडलो असा इथे खरा या.
पाऊस पडलो का नुकतेच.
हा थोडी थोडी पाठय हा अशी येईलच काय. ए तेव्हा तुम्ही 2-3 पेंडी घेऊन या.
भाजी कमी म्हणजे कोबी मोडून टाकता काय का?
हा
कोबी बी मोडून टाकता का काय पूर्ण?
हे
काहीच नाही देवळात येऊचा ना.
हा, काय मिळून घेऊ
नाही, पैसे उडवून घेऊ, असे पैसे उडवचे
हो, देवळात येऊचा.
आणि जमिनीच्या व्यवहारात त्यांची जमीन जमीन बघता.
हो, तसं नाही, तसं नाही. करोनाचं काय हा, निदान देवळात लोक जातो, हो, देवळातून बाहेर जाऊ लागलो आता.
हो,
देवा या.
जरा अजितान काय सांगला तरी ह्याका होय म्हणावा ना, त्याचा पाणी मे महिन्यात पडतो.
काय झालं ना. हे पुढे बसा.
नाही नाही, रवलो कोणता आधी बघ.
हो, तो नाना रवला.
पाहुणे रवले मातशे, ते पाहुणे रवले.
हा, अरे अण्णा रवलो.
अण्णा शेठ
भाव दिला सगळ्यांका, अण्णाक दिलं भाव.
भर पावसात लावले, भर पावसात लावले.
देऊळ बांधता रे, आम्ही सगळे बांधतो.
होय, बांधताना मदत करा, सगळ्यांनी मदत करा, सगळ्यांनी मदत करा म्हणा.
सगळा आम्ही सगळे बांधतो.
अरे आम्ही काय बोलायला ऐकलं ते हे ऐका.
नाही नाही, पत्रादेवी जवळ असल्यामुळे त्याचा अर्थ
वासार जागे आले.
नाही, पण हे बरोबर बोलायला लागले, हे बरोबर होतं. अजून चार रस्ता येईल, चार रस्ता. अरे पाऊण तास चार रस्त्यातून येणार नाही. यांची परिस्थिती का?
ना, दिव्याक काय केलं, गाडी बंद पडता. कशी बंद पडता? ठाण्याक चालू होता, दिव्याक बंद पडता.
कोणाची? होय.
ए, आवाज नाही, आवाज नाही.
त्याच्यात एक मारतो.
हा, म्हटलं, आवाज येऊ. ए, बाय, बाय.
हो, बघा, बघा.
येलो, येलो, येलो.
लवकर येतात.